हे अगोदर याला दिलं तुतारीवाल्याला, ती एकदा बी आलं नाही ना इथं.
कुणाला सपोर्ट करायचा आहे वर्षी?
तुतारी.
तुतारी.
काम होते, सब होते. यहाँ क्या दादागिरी है दुनिया की, पुलिस स्टेशन नहीं.
कोई किसी के दिल का नहीं पहचान सकते. अभी डगमग है सबके दिल में, कौन क्या बता रहा, क्या नहीं बता रहा, सब अलग तरीके से बता रहा है. ये डगमग है, एक दहशत के सर का भी कुछ बता रहे, नहीं बता रहे, कोई पता नहीं है किसकी सीट आ सकती और किसकी नहीं आ सकती.
नाही, एकदम शांत.
लोगों के चेहरे पे और बोल बचन पे सब गलत है.
धनंजय मुंडे. बरं का?
का म्हणजे विषयच नाही काय त्याच्यात. धनंजय मुंडे म्हणजे धनंजय मुंडेच.
धनंजय मुंडे की देशमुख?
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे. बर.
धनंजय मुंडे.
बर, मतदानाचा अधिकार वगैरे आलेला आहे?
हो, आले.
आलेला आहे. परळीचा विकास झालाय का?
हो.
बर. परळीतील मतदारांचा कौल नेमकं कुणाच्या बाजूने आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. परळी शहरामधील परळी पोलीस ठाण्याच्या समोर या ठिकाणी पाहिलं गेलं तर बरेच नागरिक आहेत. या ठिकाणी पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये चहाचे हॉटेल आहेत आणि चहाचा आस्वाद घेण्यासाठी ही पूर्ण परळीकर या ठिकाणी आलेले आहेत. आपण वेगवेगळ्या त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय दादा, कुठले?
आम्ही इथल्या परळी.
बर बर, कुठं राहता?
इथं पेठ मायला.
पेटमल्ला. कुणाची हवा, कुणाची सध्या? देशमुख विरुद्ध धनंजय मुंडे असा थेट सामना पाहायला मिळतो.
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे. का बरं धनंजय मुंडे?
हां, काम केलं ना त्यांना, कामं करतात ना.
काय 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 कामं केले असं काही सांगता येईल का?
तेव्हा आम्हाला तेवढं समजत नाही.
तेवढं नाही सांगता येत. बरं, तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे विरुद्ध देशमुख अशी थेट लढत पाहायला मिळते?
हो, साहेब येईन ना, DM साहेब. विकास केलं त्यानं. इथले कवा भेटते आम्हाला. दवाखान्याचं काम असलं तर येते, फोन लावले की आम्हाला साथ देते ते. पुन्हा बाळ आलती तिथं लोकाला मदत केली त्यांनी, समजायला 500 लोकाला पैसे दिले. तीच येणार आहे साहेबच. हां,
मग देशमुखाकडं
नाही, हे अगोदर याला दिलं तुतारीवाल्याला, ती एकदा बी आलं नाही ना इथं.
अच्छा, म्हणजे लोकसभेला देऊन बघितलं पण ते आलेच नाहीत.
हो, आलेच नाही. त्यांना भेटायला ती कुठं राहते, ती केजला. साहेब इथंच राहते, मग साहेबाला द्यायचं मतदान.
बर, त्यामुळे आता तुतारी नको.
ना, राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. बर, काय वाटतं, काय भैया, कुणाला सपोर्ट करायचा आहे वर्षी?
तुतारी.
तुतारी. बर, का बरं?
क्या बरोबर तो काम होते, सब होते. यहाँ क्या दादागिरी है दुनिया की, पुलिस स्टेशन नहीं, प्याल नहीं, फटती छूट नहीं, ऊपर तरफ पर फोन नहीं आता, रपट ये होता नहीं, छूट नहीं. कोणते काम होय ते पुरे बोर्डत काम होय.
इथे दादागिरी आहे. पोलीस स्टेशनमध्ये FIR देखील फाटत नाही, त्यामुळं तुतारी
क्या है तुतारी.
तुतारीच वाजवायची. बर दादा, तुमचं काय मत आहे, कोल कुणाच्या बाजूने देणार?
कोई किसी के दिल का नहीं पहचान सकते. अभी डगमग है सबके दिल में, कौन क्या बता रहा क्या नहीं बता रहा, सब अलग तरीके से बता रहा है.
म्हणजे हे जे सध्याचं वातावरण आहे ते देखील ऐनवेळी बदलू शकतं.
बदल सकती है लोग. ये डगमग है, एक दहशत के सर का कुछ बता रहे नहीं बता रहे, कोई पता नहीं है.
नाही, एकदम शांत वातावरण, आतापर्यंत एवढं शांत वातावरण, एवढ्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या, एवढं शांत वातावरण कधी बघायला मिळालं का तुम्हाला?
नहीं, इलेक्शन का कुछ बता नहीं सकती है, किसकी सीट आ सकती है और किसकी नहीं आ सकती. लोगों के चेहरे पे और बोल बचन पे सब गलत है,
गलत आहे ना?
गलत है. दिल के अंदर का क्या है, कोई किसको खुद मान ली,
परळीमधला विकास वगैरे झालाय का?
मेरे को खुद मान ली, मैं कहीं पे करूँगा. ऐसे कई मुसलमान में भी कि दिल में उनके खुद मालूम नहीं कौन कहीं पे करने वाला है.
हा, अच्छा, मतदारांमध्ये संभ्रम आहे,
डीएम साहब तो यहाँ के ये उनके साथ के जो है ये लोग बरोबर नहीं है. डीएम साहब के जो नीचे के है कार्यकर्ता ये हो, उनके खुद गलत है. और जब भी नगर सेवक बनना है तो पब्लिक,
म्हणजे Dhananjay Munde साहेबासोबत राहणारे जे कार्यकर्ते आहेत, तेच चुकीचं काम करतात.
हाँ, Dhananjay Munde बहुत अच्छे, इसमें कोई शक नहीं, बहुत अच्छा है यहाँ के उनके उसके लिए कोई ये नहीं है, मगर लोग दिल का नहीं पहचान सकते कल क्या बाजी पलटी करेंगे,
अच्छा, धन्यवाद. आता परळीकर रोखठोकपणे व्यक्त होताना पाहायला मिळतात. काय वाटतं, कुणाला कौल द्यायचा यंदा?
मतदान धनंजय मुंडे साहेब.
हा, Dhananjay Munde. बर का?
का म्हणजे विषयच नाही काय त्याच्यात. Dhananjay Munde म्हणजे धनंजय मुंडेच.
बर, अच्छा, तुला काय वाटतं भैया? तुम्ही दिलेत प्रतिक्रिया?
दिले दिले.
हा, काय वाटतं, Dhananjay Munde की देशमुख?
Dhananjay Munde.
Dhananjay Munde. बर दादा, तुझं काय मत असणार आहे?
Dhananjay Munde.
बर, मतदानाचा अधिकार वगैरे आलेला आहे?
हो.
आलेला आहे. बर, Dhananjay Munde. बाकी आणखीन प्रतिक्रिया, काय वाटतं, परळीचा विकास झालाय का?
हो,
बर,
Dhananjay Munde पुढचा उमेदवार बाहेर गावचा आहे.
का आता मला एक सांगा, ओबीसी विरुद्ध मराठा असा सामना जो आहे तो पाहायला मिळतोय असं परळीकरांचं मत आहे.
बर,
खरं तर आता असा सामना जो आहे तो पाहायला मिळतोय का तुम्हाला?
हो मिळतोय,
बर, काय मराठा समाज जो आहे तो पूर्ण देशमुखांच्या पाठीशी राहील आणि ओबीसी जो आहे तो धनंजय मुंडेंच्या पाठीशी राहील असं वाटतंय का?
सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
नाही,
कसं आहे सध्या वातावरण वगैरे कसं आहे?
वातावरण असं बाहेरून दिसत नाही, मधून लोक काय करतील सांगता येत नाही.
बर, कुणीच अंदाज बांधता येईना.
नाही नाही.
परळी मतदारसंघाचा अंदाज कुणालाच बांधता येत नाही अशा प्रतिक्रिया ज्या हात येताना पाहायला मिळतात. आणखीन प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय वाटतं, यंदा कुणाला गुलाल लावायचा?
यंदा Dhananjay Munde.
हा, Dhananjay मुंडेंनाच लावायचा. बर, का काही काम वगैरे केले त्यांनी?
हो. काम समदे केले न त्याने, रोडा टाकले, समदे कामं केले. हम्म.
बर, देशमुख का नको?
देशमुख नको.
बर, का?
काय ते बाहेरगावचा माणूस आहे, आमच्या परळीतला माणूस आहे ना ते Dhananjay Munde.
अच्छा.
हां,
आणि जर शरद पवारांनी जर परळीतला माणूस जर दिला असता तर त्याच्या पाठीशी उभे टाकले असते?
नाही, सिर्फ Dhananjay Munde.
तरी पण Dhananjay Munde. काय दादा, तुम्हाला काय वाटतं, यंदा कुणाला गुलाल लावायचा?
Dhananjay Munde.
Dhananjay मुंडेला का? काय काय कामं केले त्यांनी?
समजा रोडाचे गल्ल्यातले समजा काम केले, काय ठेवलं नाही.
बर, अच्छा. विरोधक तर ओरडत आहेत की सगळीकडे चिखल आहे, रस्त्याने बी वागता येत नाही, असं विरोधक म्हणतायत.
कोणी काही बोलले तर आम्हाला जे वाटतंय ते केलं मी.
बर,
आम्हाला दिसतंय ना ते काम कोण करायला.
म्हणजे जे आरोप करतायत Dhananjay Munde यांच्यावर हे चुकीचे आरोप आहेत.
नाही चुकीचं.
बर दादा, या इकडं अलीकड. काय काय यंदा काय कोल कुणाला देतान?
Dhananjay Munde.
Dhananjay Munde. का बरं Dhananjay Munde?
नहीं, हमारे गांव का नेता है, अच्छा है.
अच्छा, म्हणजे परळीतला नेता, त्यामुळे परळीकर धनंजय मुंडेचेच पाठीशी राहणार.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
देशमुख का नको?
नाही, आमच्या गावाचे आहेत ना Dhananjay Munde,
अच्छा, देशमुख हे बाहेरचे उमेदवार आहेत, केज मतदारसंघामध्ये असल्यामुळे त्यांना नकोच.
ते बाहेरचे आहे, ते त्यांना नको.
बर दादा, या तुम्ही अलीकड. काय वाटतं, कुणाला कोल द्यायचा यंदा, गुलाल कुणाला लावायचा?
DMलाच लावायचे गुलाल, कुणाला DM Dhananjay मुंडेला.
Dhananjay Munde. बर, का बरं?
आमचं गावच आहे ना, कधी बी आमचं काम करू शकतो
अच्छा, पवारांनी परळी मतदारसंघातला उमेदवार न देता बाहेरचा उमेदवार दिला, ही कुठंतरी चूक केली असं वाटतंय का?
असं वाटत आहे आम्हाला बी थोडं बहुत. समजा
बर,
आमच्या गावाचं आहे म्हणून आम्हाला हेच पाहिजे ना.
अच्छा.
ते आता वरच्या लेवलची गोष्ट आहे ते.
खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात, मात्र परळीकर रोखठोकपणे व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. आणखीन काही मंडळी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सध्या कोल या जनतेचा परळी मतदारसंघातल्या कुणाकडे, काय वाटतं यंदा कोल कुणाला?
नाही, आम्ही इथले नाही.
बर, परळी मतदारसंघामधले नाहीत का? बर, काय यंदा कोल कुणाला द्यायचा?
Dhananjay Munde.
बर बर, का बरं?
अहो, ते 15 वर्षांना आहे जे राष्ट्रवादीमध्ये फक्त ते एकमेव आमदार आहे जे 15 वर्ष टिकलं. राष्ट्रवादीमध्ये कोणीही 15 वर्ष टिकलेलं नाही आहे. फक्त एकमेव Dhananjay Munde आणि भरपूर विकास झालेला आहे. रोड झालेले आहे, ड्रेनेज झालेले आहे, बुद्धविहार झालेले आहे, सभागृह झालेले आहे. हे बघा समोर इकडे कॅमेरा लावा आहे, भक्त निवास आहे. असे अनेक कामं केलेले आहे Dhananjay मुंडेंनी. आणि नवीन जे आलेले आहे आमदार ते एक आमच्या एरियाचं नाही आहे, कोणी त्याला ओळखणार नाही.
आता मी काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. काही जण म्हणतात की FR देखील सर्वसामान्य नागरिकांचा पोलीस प्रशासनावाले फाडीत नाहीत आणि Dhananjay Munde यांच्या आजूबाजूचे जे काही कार्यकर्ते आहेत ते बरोबर नाहीत, असं परळीकरांचं मत आहे.
चुकीचं आहे ते, 100% चुकीचं आहे. सगळं सामान्य ते सामान्य माणसाचं काम होत आहे. लग्न असू द्या, हॉस्पिटल असू द्या, काही बी असू द्या, सगळं काम साहेबाचे एक मेन माणूस आहे पंडित वाल्मिक कराड. ते सगळं इतकं वाल्मिकांना इतकं काम करतात ना परळीतल्या. आता काही बी लोक काही बी म्हणतात, कुणी म्हणते अर्धा गिलास रिकाम आहे, कुणी म्हणते अर्धा गिलास पाण्याने भरलेला आहे. विचार वेगवेगळे असतात, पण अर्थ त्याचा एकच आहे.
परळी मतदारसंघातलं आतापर्यंत विधानसभेचं एवढं वातावरण कधी शांत बघायला भेटलं होतं का, जे आता तुम्हाला बघायला भेटतं शांत वातावरण?
शांतच वातावरण आहे, पहिल्यापासूनच शांत आहे परळी.
पहिलं धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा जो सामना बघायला मिळाला, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये सभा व्हायच्या, रॅल्या मोठ्या प्रमाणामध्ये व्हायचा, गाजावाजा व्हायचा प्रचाराचा, मात्र तो आता कुठं दिसत नाही, खूप कमी प्रमाणामध्ये दिसतोय का?
नाही नाही, तसं काही नाही, भरपूर चालू आहे.
बर,
फक्त पहिले रोड शो होत होते, आता गल्ली गल्लीमध्ये सामान्य माणसाला जमिनीपासून कार्य चालू आहे. एका एका माणसाला
रोड शो आता बंद झाल्यासारखे वाटते का?
नाही, अजून आहेत ना, टाइम आहे अजून.
बरं, तुम्हाला काय वाटतं, काय यंदा गुलाल कुणाला लावणार?
धनंजय मुंडेला.
बर, का बरं? त्यांच्या काही कामाबद्दल काही सांगता येईल का?
त्यांचा लय सहकार्य आहे, परळीमध्ये लय कामं आहे आणि गोरगरिबाचे कामं करते ते. कवा बी त्यांना फोन लावा, फोन उचलते. ऑटोवाला असू द्या, रिक्षावाला असू द्या, कोणी बी असू द्या, काम 100% होते त्यांचा.
असं वाटतंय का तुम्हाला की ओबीसी विरुद्ध मराठा असा थेट सामना जो आहे तो परळी मतदारसंघामध्ये बघायला मिळतोय का?
असं बघायला तर भेटनाच तसं, पण साहेबालाच जास्त इथं हे.
सर, हे शब्द चुकीचं आहे. ओबीसी मराठा नाही, हे महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, 18 पकड जातीचा महाराष्ट्र आहे. हे UP Bihar नाही आहे जिथे जातीवाद चालणार आहे. इकडं सगळंच भेटणार तुम्हाला, साडी माळी कोळी मुस्लिम ब्राह्मण मराठा वंजारी सगळं एकत्र आहे. पक्षाचा विरोध असू शकतोय, पण जातीचा विरोध इथं कुणालाही नाही आहे. आणि जे म्हणतात
म्हणजे मतदार नात्यानं जातीचा विरोध नाही असं तुम
100% नाही आहे. जे माणूस जे चांगलं कार्य करणार आहे.
बाकी इकडे आणखीन जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, काय यंदा गुलाल कुणाला लावायचा?
सध्या तर प्रचार तर जोरात चालू आहे दोन्ही पार्टीचे, तसं काही सांगता येणार नाही.
म्हणजे आणखीन संभ्रम आहे, कुणाला द्यायचं हे ऐन वेळेतच ठरवणार.
ऐन वेळेत तर ठरवणारच आहे. मला मराठी तेवढं शुद्ध बोलता येणार नाही. साहेबाचा मन मोकळा आहे, साहेब मोठे माणूस आहे और साहेबाचा विचार समजा लोकाला घेऊन चालण्याचा आहे और साहेबची दृष्टी पुढं आहे, लय लांब आहे.
दादा तू
खालचे लोक जे आहे,
ओके, धन्यवाद. वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते त्यांना पहा. हा हा
काही खालचे लोक जे आहे पूर्णपणे साहेबाला सक्षम कामासाठी फ्री सोडत नाही और साहेबापस्तोर समजा लोकाला भेटू देत नाही,
अच्छा, तुमचं म्हणणं आहे की साहेबाचे आजूबाजूचे काय नेते आहेत साहेबापर्यंत सर्वसामान्य नागरिकाला पोहोचू देत नाहीत.
पोहोचू देत नाही और साहेब सर्व नागरिक पस्तोर गरिबी पस्तोर पोहोचण्याचा प्रयत्न करत राहते सतत. साहेबाचं मन एवढं फ्रेश आहे, एवढं चांगलं आहे. काही लोकांमध्ये म्हणतात ना, मन मोठं असलं तर जनता खुश असते. ते सर्वसामान्य जनता.
साहेबाचं मन मोठे, पण आजूबाजूचे नेते मंडळी जे आहेत ते साहेबापर्यंत
नेते नाही, नेते नाही, नेते सुद्धा चांगले आहेत त्यांच्याकडचे, तरी पण जवळचे समजा वाल्मिकांना सुद्धा एवढे चांगले माणूस आहेत, त्यांचं नेतृत्व एवढं साफसुथरा सांभाळते.
मग कोण कोण जवळचे कोण कोण?
त्यांच्या खाली आणखीन काही लोक आहेत जे मलिदा गँग समजा, ते लोक खाली पातळीवर काही लोकाला दाबून ठेवतात, काही कुछ 10-5 लोग.
अच्छा, नगरसेवक वगैरे असं. बर,
और दूसरी बात, परली के अंदर, मैं हिंदी में बोलता हूँ, परली के अंदर कुछ काम ऐसे हैं जो साहब एक मिनट में सॉल्व कर सकते. और दूसरी एक मुद्दे वाली बात है, अब के बार 48,000 मतदान परली मुस्लिम संख्या का है, तो हमारी एक अपेक्षा है बहुत से लोगों से मशवरा करके कि नगर अध्यक्ष मुस्लिम में से साहब के थ्रू देना चाहिए. और विकास का माध्यम साहब का बहुत बड़ा है, सब काम एक साथ होते नहीं.
या संदर्भात चर्चा वगैरे करणार आहेत का किंवा मुस्लिम समाजाचा नगरसेवक?
करावं लागन, साहेबाला करावं लागन आणि काही कार्यकर्त्याला डोर टू डोर भेटण्याचा, डोर टू डोर काम करण्याची संधी द्यावा त्यानं.
तुमचं म्हणणं आहे की साहेबांना प्रत्येक जाती धर्माचा नगराध्यक्ष करायला पाहिजे.
करायला पाहिजे. एक एक वेळ टर्न देऊन समध्यासोबत काम केलेलं आहे, करायला पाहिजे. आणि काही माझे सुद्धा मुद्दे आहेत, वेळ आल्यावर साहेबासमोर किंवा आज समजा मला बोलता येणार नाही, काही प्रेशर असतंय कोणावर, कशाचं काही कामाचं.
तुम्हाला काय वाटतं, कुणाला यंदा गुलाल कुणाला लावायचा, धनंजय मुंडे की देशमुख?
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे. तुम्ही
होगा ना मेरा पहले. हाँ.
बोलले, बर. एकीकडे पाय, तुम्हाला काय वाटतं? काही परळीकर जे आहेत ते बिंदास व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत, मात्र परळी शहरातून आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का आणि जनतेचा या प्रतिक्रिया दरम्यान आलेला कौल नेमका कुणाच्या बाजूने मिळाला हे प्रतिक्रियावरून नक्कीच आपल्याला समजलं असेल. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.